नमस्कार मित्रांनो, जय हिंद. मित्रांनो, मी तीन अंकी सातशे त्रेपन्न ही संख्या घेतो आणि हीच संख्या उलट क्रमाने त्या खाली मांडतो. बघा, सात पाच तीन आहे ना, तीन पाच सात अशी मांडली, याची वजाबाकी केली. वजाबाकी केल्यानंतर जे उत्तर येईल ना त्याचं काय करायचं ते सांगतो तुम्हाला. सातातून ती तीन गेले चार राहिले, पंचेचाळीस मधून पाच गेले चाळीस राहिले, चारशे तीन मधून सात गेले तीनशे शहाण्णव. हे झालं मित्रांनो तुमचं वजाबाकीचं उत्तर. तुम्ही म्हणाली वजाबाकी कशी केली, तर ही वजाबाकी सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे मित्रांनो, खूप गमतीदार आजचा व्हिडिओ असणार आहे. तर चला, तीनशे शहाण्णव उत्तर आलं ना, वजाबाकीचं उत्तर तीनशे शहाण्णव आलं, ते मी इथे मांडून घेतो. बघा, तीनशे शहाण्णव. आता हेच अंक उलट क्रमाने लिहून त्याची बेरीज करायची. सहा नऊ तीन, उत्तर काय येतं बघा, सहा तीन नऊ येतात, नऊ नऊ अठरा येतात, हातचा एकाला सहा तीन नऊ दहा, एक हजार एकोणनव्वद हे उत्तर आलं. तुम्ही म्हणाले यात काय विशेष आहे, चला मी अजून एक उदाहरण घेतो आणि पुढचं उदाहरण घेतल्याबरोबर तुम्हाला यामध्ये काय विशेष आहे ना ते ते लक्षात येईल. पुढे अजून एक घेतो बघा, समजा चारशे सतरा ही संख्या घेतली, चारशे सतरा ही उलट क्रमाने मांडली, सातशे चौदा. आता वजाबाकी करताना लक्षात ठेवा, मोठा अंक मोठी संख्येवरती घ्यावे लागेल. मग सातशे चौदा वजा चारशे सतरा वजाबाकी करू, सातातून चार गेले तीन, एकतीस मधून एक गेला तीस, तीनशे चार मधून सात काढले तर हे चार काढून टाकले तीनशे उरले, अजून चार तीन काढले तर दोनशे सत्त्याण्णव हे झालं उत्तर. काय सांगितलं मित्रांनो, एकदा वजाबाकी केली, वजाबाकी केल्यानंतर जे उत्तर येतं ना दोनशे सत्त्याण्णव, हे अंक उलट क्रमाने मांडा, सात नऊ दोन अशा पद्धतीने दोनशे सत्त्याण्णव पुन्हा उलट क्रमाने मांडले, त्याची बेरीज केली, सात दोन नऊ, नऊ नऊ अठरा, हातचा एक आला, सात दोन नऊ एक दहा. दोन उदाहरणं घेतली मी, तुमच्या लक्षात आलं असेल. कोणत्याही तीन अंकी संख्या घ्या, एकदा उलट सुलट क्रमाने वजाबाकी करा आणि आलेल्या उत्तराची उलट सुलट क्रमाने मांडणी करून पुन्हा बेरीज करा, जे उत्तर येईल ते एक हजार एकोणनव्वद हेच असणार आहे. तुम्ही कोणत्याही तीन संख्या घ्या आणि याप्रमाणे कृती करून पहा. ही गणितातली गंमत आहे मित्रांनो, आणि अशाच मी तुम्हाला पाच गमती ह्या व्हिडिओत समजावून देणार आहे. गणित हे हसत खेळत समजून घ्यायचं असतं मित्रांनो, गणिताचा आनंद वाटला पाहिजे आणि हा आनंद तुम्हाला देण्यासाठी आजचा व्हिडिओ देतोय. आजच्या या व्हिडिओमध्ये अजून चार गमती जमती सांगणार आहे मित्रांनो, ज्या तुमच्यासाठी एकदम नवीन राहतील आणि गणित किती मजेदार असतं हे तुमच्या लक्षात येईल. म्हणजेच मित्रांनो, आजच्या व्हिडिओत मी तुम्हाला बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार करता करता गणिताशी कसं खेळता येतं आणि गणिताचा कसा आनंद लुटता येतो असे गणिताचे पाच खेळ मी तुम्हाला समजावून देणार आहे. पाचही खेळ खूप इंटरेस्टिंग असणार आहे मित्रांनो, त्यामुळे कुठेही जाऊ नका. ज्याला कुणालाही गणित हा विषय अवघड जात असेल ना त्या सर्वांनी हे पाच खेळ नक्की खेळा, तुम्हाला गणितामध्ये मजाही वाटेल आणि गणितामध्ये आवड निर्माण होईल. चला तर सुरू करूया आजचा व्हिडिओ.
चला तर मित्रांनो समजून घेऊया गणितातला पहिला खेळ, ज्याला फिबोनाची नंबरचा खेळ म्हणतात. Fibonacci number. तर ही एक गणितातली टर्म आहे मित्रांनो. Fibonacci number ही खूप अमेझिंग नंबर आहे. या नंबरमधला एक जादूचा खेळ मी तुम्हाला समजावून देणार आहे. हा खेळ का खेळायचा? कारण ज्यालाही तोंडी बेरीज पटपट करता येत नाही ना, त्या सर्वांसाठी हा खेळ खूप मजेदार आहे. एक जादू आहे त्याच्यामध्ये. तुम्ही कोणत्याही दोन संख्या निवडायच्या. मी एक्कावन्न आणि पंचेचाळीस या दोन संख्या निवडतो. कोणत्याही दोन संख्या तुम्ही निवडू शकता. एक्कावन्न आणि पंचेचाळीस निवडली. आता मित्रांनो ह्या दोन निवडल्या ना, मी या ह्या दोघांची बेरीज करणार. ज्या दोन संख्या निवडल्या त्यांची बेरीज करा. पाच आणि एक सहा होतील, चार आणि पाच नऊ होतील. तिसरी संख्या तयार झाली की नाही, चौथी पण करायची. कशी? शेवटच्या दोन, प्रत्येक वेळी आता शेवटच्या दोन संख्यांची बेरीज करा आणि पुढची संख्या मिळवत चला. तुम्हाला जी मिळत येईल ती लिहित चला इथं. बघा आता शेवटच्या दोन, पंचेचाळीस आणि शहाण्णव, सहा आणि पाच अकरा होतील, दहा आणि चार चौदा होतील, एकशे एक्केचाळीस आली. चौथी संख्या आली मित्रांनो. अशा एकूण दहा संख्या तुम्हाला तयार करायच्या आहे. सहा आणि एक सात होतील, नऊ चार तेरा, तेवीस झाले. आता सात आणि एक आठ होतील, चार आणि तीन सात, दोन आणि एक तीन, आठ आणि सात पंधरा, आठ आणि तीन अकरा, तीन आणि दोन पाच आणि एक सहा. किती संख्या तयार झाल्या बघा मित्रांनो, एक दोन तीन चार पाच सहा सात, सात संख्या तयार झाला की ही जी सातवी संख्या आहे ही मी इकडं अशी लिहून घेतो बघा. पाच, पाच आणि एक सहा, सहा आणि एक सात आणि ही इथं सहा. तर ही जी संख्या मी बाजूला लिहिली याने काय होणार आहे, कोणती जादू होणार आहे ती तुम्हाला समजावून देतो. बघा आठ आणि पाच तेरा, एकूण किती संख्या तयार करायच्या दहा. आठ आणि पाच तेरा, सात आणि एक आठ आणि एक नऊ, सहा आणि तीन नऊ, पुन्हा पाच आणि तीन आठ, नऊ आणि एक दहा, दहा आणि सहा सोळा, ही झाली नववी संख्या. आणि शेवटची आठ आणि तीन अकरा, नऊ आणि एक दहा, हातचा एक आला सतरा, नऊ सात सोळा, सव्वीस. या ज्या दहा संख्या झाल्या ना मित्रांनो, ह्या दहा संख्या सर्वांची बेरीज जर केली तुम्ही तर ह्या सर्व संख्यांची बेरीज येणार आहे सहा हजार सातशे पासष्ट. आता लक्षात आली मित्रांनो जादू काय आहे. तुम्ही तुमच्या मित्रांना मित्राला कोणत्याही दोन संख्या घ्यायला सांगा, त्याला सांगावं या पद्धतीने दहा संख्यांची यादी तयार कर. कोणत्या संख्या घेतल्या ह्या सुद्धा तुम्हाला पाहायची गरज नाही, फक्त त्याला विचारायचं सातव्या नंबरची संख्या कोणती तेवढीच सांग फक्त. त्यांनी जी यादी तयार केली त्यातली फक्त सातव्या नंबरची संख्या घ्यायची. सातव्या नंबरच्या संख्येला फक्त अकराने गुणायचं मित्रांनो, जे उत्तर मिळेल ना ते या सर्व संख्यांची बेरीज असणार आहे. पण मी इथं अकराने गुणलंच नाही. तुम्ही म्हणाले हे डायरेक्ट कसं काय केलं, तर लक्षात घ्या मित्रांनो, तेही सांगून ठेवतो, अकराने गुणताना खूप सोपी ट्रिक आहे, प्रत्यक्ष गुणाकार करायची गरजच पडत नाही.
बघा, अकरा पाचे पंचावन्न होतात, हातचा पाच आला, अकरा एक अकरा आणि पाच सोळा झाले, एक आला, अकरा सक सहासष्ट आणि एक सदुसष्ट. बघा, हे उत्तर मी आधीच लिहून ठेवलं, अकराने गुणलंच नाही. मी तुम्हाला काय सांगितलं, ही जादू हा खेळ ज्याला करायचा आहे त्यांनी यादीतली फक्त एक संख्या त्याच्याकडून समोरच्याकडून घेऊन टाका. ही संख्या घेतल्यानंतर त्याला अकराने गुणा. आता अकराने गुणायचं असलं तर ते तुम्हाला तोंडी करता येतं मित्रांनो, असा गुणाकार करत बसण्याची गरज नाही. बघा, सहाशे पंधरा होते ना, अकराने गुणायचं आहे. अकराने गुणताना शेवटचा अंक जसाच तसा मांडायचा. कोणत्याही संख्येला अकराने गुणायचं असलं तर शेवटचा अंक जसाच तसा मांडून घ्या. आलं लक्षात? हे मनातल्या मनात करता येतं तुम्हाला. पाच जसा तसा येणार आहे. आता शेवटच्या अंकात पुढचा अंक मिळवा, पाच आणि एक सहा, एक आणि सहा सात. आता हे उरले सहा, या सहाचं काय करायचं, पुढच्या अंकात मिळवायचे. पुढचा अंक काहीच नाही ना, मग सहा आणि काहीच नाही म्हणजे सहाच राहतील, सहा आणि शून्य. तर हे झालं उत्तर. बघा मित्रांनो, कोणत्याही संख्येला अकराने कसं गुणायचं ही ट्रिक देखील तुम्हाला मी सांगितली आणि ह्या संख्यांची जादू सुद्धा तुम्हाला सांगितली मित्रांनो. ह्या यादीमधली कोणतीही संख्या तुम्हाला माहीत नसली तरी चालेल, फक्त सातवी संख्या तुम्हाला माहीत झाली की तिला अकराने गुणल्यानंतर जे उत्तर येतं ते ह्या दहा संख्यांची बेरीज असतं. कोणत्या संख्या घेतल्या होत्या हेही माहीत नाही आणि कोणकोणते बेरीज केल्यानंतर त्याच्या संख्या कोणकोणत्या आल्या होत्या तेही माहीत नाही. फक्त सातव्या नंबरची संख्या घेतली आणि तिला अकराने गुणलं तरी तुम्ही त्याची बेरीज सांगू शकता संपूर्ण यादीची. झाला का नाही मजेदार एक खेळ मित्रांनो? याची बेरीज करण्याची प्रॅक्टिस होईल, अकराची ट्रिक तुम्हाला समजली आणि गणिताशी तुम्ही खेळू शकता. दुसरा खेळ समजावून घेऊया, अशाच पद्धतीने मजेदार आहे मित्रांनो तो. चला तर मित्रांनो, पुढचा खेळ आहे तो बेरीज करण्यासंबंधीचा. ज्यालाही बेरजेची प्रॅक्टिस करायची ना त्याने हा खेळ खेळायचा आणि या बेरजेमध्ये किती जबरदस्त गंमत आहे तीही तुम्हाला समजावून देतो. त्याला palindrome number म्हणतात मित्रांनो. आता हे जे शब्द आहे मित्रांनो तुम्ही बऱ्याच वेळा ऐकलेली नसतील. palindrome number तुम्ही ऐकलेले नसतील हे शब्द, पण गणितातले हे काही महत्वाच्या अमेझिंग अशा टर्म आहे. palindrome number म्हणजे काय तर बघा मित्रांनो, कोणतीही संख्या घ्या तुम्ही, मी तीन अंकी संख्या घेतो एकशे त्रेचाळीस, तुम्ही दोन अंकी घ्या, तीन अंकी घ्या, पन्नास अंकी घ्या, काही फरक पडणार नाही. कोणतीही संख्या घ्या, जी संख्या घेतली तिची उलट क्रमाने मांडणी करा. एकशे त्रेचाळीस घेतली ना, आता तीनशे एक्केचाळीस लिहितो मी, याची तुम्ही करायची आहे बेरीज. बेरीज केल्यानंतर काय उत्तर येतं बघा, तीन आणि एक चार येतं, चार आणि चार आठ, तीन आणि एक चार. एक काम झालं मित्रांनो. इथं हे उत्तर जे आलंय त्याचं निरीक्षण करा मित्रांनो. हे निरीक्षण करताना हे उत्तर तुम्ही डावीकडून उजवीकडे एक एक अंक वाचा आणि उजवीकडून डावीकडे एक एक अंक वाचा. काय मजा आहे बघा, डावीकडून उजवीकडे एक एक अंक वाचले चार आठ चार आणि उजवीकडून डावीकडे एक एक अंक वाचला चार आठ चार.
उत्तर दोन्ही बाजूने सारखंच वाटतं की नाही? अजून घेतो बघा, समजा एकशे पंचावन्न ही संख्या घेतली, आधी काय करायचं, ही संख्या उलट क्रमाने लिहा, पाच पाच एक. आता मी बेरीज करतो, पाच आणि एक सहा, पाच आणि पाच दहा, हातचाल एक सहा आणि एक सात, सातशे सहा उत्तर आलं. हे अंक मात्र दोन्ही साहेब बाजूनी उलट सुलट वाचले तर सारखे नाहीये. जसं इथं चार आठ चार, तसं इथं सात शून्य सहा आणि सहा शून्य सात आहे. हे दोन्ही बाजूने सारखेच नाही. आता दोन्ही बाजूने सारखं जर उत्तर आलं नाही अशा बेरजेचं, तर जे उत्तर आलं त्याचं पुन्हा तसंच रिपिटेशन करा. सातशे सहा आले ना, आता सहाशे सात घेऊ, उलट केले अंक पुन्हा बेरीज करू, सात अन सहा तेरा, हातचा आला एक, एक लिहून टाकला, सात अन सहा तेरा. बघा आता डाव्या बाजूला इकडे एक आला, इकडे मात्र एक नाही आला, म्हणजे हे जे आहे ते उत्तर डावीकडून उजवीकडे वाचलं किंवा उजवीकडून डावीकडे वाचलं तर उलट सुलट क्रमाने वाचल्यावर सारखं नाही येते. एक तीन एक तीन असं येतंय आणि इकडून मात्र तीन एक तीन एक येतंय, म्हणजे सारखं नाही झालं. पुन्हा तीच क्रिया करा, काय जे उत्तर आलं ते परत उलट लिहा, तीन एक तीन एक, तीन आणि एक चार, तीन आणि एक चार, तीन आणि एक चार, तीन आणि एक चार. आता डावीकडून उजवीकडे वाचा किंवा उजवीकडून डावीकडे वाचा, दोन्ही बाजूने अंक सारख्याच क्रमाने आलेले आहे बघा, चार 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 चार. आलं लक्षात तुमच्या? अशा पद्धतीने तुम्ही कोणतीही संख्या घ्या, ही संख्या घेतल्यानंतर तुम्हाला असं उत्तर जोपर्यंत येत नाही, उलटसुलट क्रमाने वाचल्यानंतर ते उत्तर जर तसेच अंक त्याच क्रमाने येत नसतील तोपर्यंत ह्या पायऱ्या वाढवत राहा. एक वेळ अशी येते मित्रांनो की तुम्हाला अशा पद्धतीने उलटसुलट क्रमाने वाचल्यावर ते अंक त्याच क्रमाने आलेलं असं उत्तर तुम्हाला मिळतं. यालाच म्हणायचं palindrome number. तर जे उत्तर मिळालं ह्या टाईपचं याला म्हणायचं palindrome number. आता पॅलिंड्रोम नंबरची सर्वात महत्त्वाची गंमत तुम्हाला सांगतो मित्रांनो. इथं मित्रांनो काही संख्या अशाही तुम्ही घ्याल की ज्याच्या खूप साऱ्या पायऱ्या केल्यानंतर वीस तीस कितीतरी पायऱ्यानंतर त्याचं palindrome number मिळेल. आलं लक्षात? तर पायऱ्या किती कराव्या लागतील, त्यासाठी किती वेळा बेरीज करावी लागेल हे जास्त महत्त्वाचं आहे. आणि जितकी जास्त वेळा बेरीज करावी लागेल तितका जास्त बेरजेचा सराव होईल. तर हा सुद्धा एक खूप भारी खेळ आहे मित्रांनो. आपण अंदाजाने कोणतीही एक संख्या घेऊन तिचा palindrome number मिळतो का ते शोधायचं, किती पायऱ्यानंतर मिळाला आणि जे उत्तर आलं ते किती अंकी आलं हे शोधायचं मित्रांनो. त्यातच फार मजा येते. palindrome number संबंधी काही महत्त्वाची माहिती तुम्हाला जास्तीची देऊन ठेवतो बघा मित्रांनो. इथं तीन अंकी संख्या घेतली, पायऱ्या किती केल्या बेरजेच्या, ही एक पायरी झाली, ही दुसरी झाली आणि ही तिसरी पायरी झाली. तीन पायऱ्या केल्या, तीन अंकी संख्या घेतली, तीन पायऱ्या केल्या आणि उत्तर आलं चार अंकी. आता महत्त्वाचं सांगतो बघा, अशाच पद्धतीने एकशे छप्पन्न संख्या घेतली, करून बघा, एकशे सत्तावन्न संख्या घेतली, करून बघा. असं करत करत गेल्यानंतर मित्रांनो आज अखेर तेवीस अंकी संख्या घेऊन या तेवीस अंकी संख्येचा palindrome number शोधलाय मित्रांनो. हे वर्ल्ड रेकॉर्ड आहे मित्रांनो. इथं तीन अंकी संख्या घेतली ना मी, तेवीस अंकी संख्या घेऊन त्याचा palindrome number सुद्धा शोधला गेलाय. तर तेवीस अंकी संख्या घेतल्यानंतर त्यासाठी किती पायऱ्या कराव्या लागल्या? दोनशे एकोणनव्वद पायऱ्या कराव्या लागल्या मित्रांनो. दोनशे एकोणनव्वद वेळा आलेल्या उत्तराची बेरीज करत गेली आणि मग शेवटी palindrome number मिळाला. जे उत्तर मिळालं ना ते एकशे त्रेचाळीस अंकी होतं. आता विचार करा मित्रांनो, एकशे त्रेचाळीस अंक असे आहे की डावीकडून उजवीकडे किंवा उजवीकडून डावीकडे वाचले तर ते त्याच क्रमाने येत जातात. आहे की नाही गंमत मित्रांनो? पण लक्षात ठेवा, एकोणनव्वद ही अशी एक संख्या आहे जिचा palindrome number शोधायला चोवीस पायऱ्या कराव्या लागतात. चोवीस. हे मी का सांगतोय तुम्हाला? एकोणनव्वद ही एक संख्या आहे की जिचा palindrome number शोधण्यासाठी चोवीस पायऱ्या कराव्या लागतात आणि जे उत्तर येतं ते तेरा अंकी असतं. आता तुम्ही म्हणाल सर याच्यामध्ये काय विशेष आहे? तर याच्यामध्ये विशेष गोष्ट अशी आहे की एक एक पासून एक ते एक हजार या संख्यांमध्ये एकोणनव्वद ही एकमेव संख्या अशी आहे का जिच्यासाठी सर्वात जास्त पायऱ्या कराव्या लागतात. बाकी एक ते एक हजारमध्ये कोणतीही संख्या घ्या, एवढ्या चोवीस पायऱ्या करायची गरज नाही, चोवीसपेक्षा कमीच लागतात. पण एकोणनव्वदला मात्र चोवीस पायऱ्या कराव्या लागतात आणि जे उत्तर येतं ना ते तेरा अंकी असतं. अजून दुसरी महत्त्वाची गोष्ट, एक ते एक हजारमध्ये एकशे शहाण्णव, बघा मित्रांनो एकशे शहाण्णव ही संख्या अशी आहे की आज अखेरपर्यंत या संख्येचा palindrome number शोधता आलेला नाही. आहे की नाही गमतीचं मित्रांनो? एकशे शहाण्णव नंबर घ्या तुम्ही आणि तिच्या पायऱ्या करत राहा या पद्धतीने. तुम्हाला एक उत्तर असं यायला पाहिजे की डावीकडून आणि उजवीकडून जर त्या वाचल्या पा-, त्या अंक जर वाचले तर ते डावीकडून ज्या क्रमाने आले त्याच क्रमाने उजवीकडून आले पाहिजे. तर एकशे शहाण्णव या नंबरचा palindrome number अजूनपर्यंत शोधता आलेला नाही. एकशे शहाण्णव या संख्येच्या कितीही पायऱ्या केल्या तरी त्याचा palindrome number अजूनही मिळालेला नाही. इथं रहस्य मित्रांनो हेच आहे की कोणताही सं-, कोणतीही संख्या घ्या, कितीही पायऱ्या करायला लागल्या, लागल्या तरी चालतील, परंतु त्याचा palindrome number मात्र एका कोणत्या तरी एका पायरीला मिळतोच. मग ही एकमेव एकशे शहाण्णव नंबर असा का आहे की ज्याचा palindrome number आजपर्यंत मिळालेला नाही? कितीही पायऱ्या केला, इन्फिनाइट पायऱ्या, इन्फिनाइट त्याचा palindrome number असणार. तर अजून याचं रहस्य उलगडलेलं नाही मित्रांनो. रहस्यमय गमती सुद्धा ह्या गणितामध्ये खूप सारे आहेत. तर palindrome number संबंधी महत्त्वाचं जे होतं ते मी तुम्हाला सांगितलं. यामध्ये मित्रांनो तुम्ही बेरजेचा हा खेळ खेळू शकता आणि कोणत्याही संख्येचा palindrome number शोधू शकता.
एक जो खेळ आहे मित्रांनो तो आहे वजाबाकी आणि चढता उतरत्या क्रमासंबंधीचाच खेळ. आपला देश खूप महान आहे मित्रांनो. गणित तज्ज्ञ जे काही झाले जगभरामध्ये त्यामध्ये आपल्या देशातले जे गणितज्ञ होते ना त्यांचा खूप सारा मोठा वाटा आहे. त्यात भारतातील आपल्या महाराष्ट्रातील नाशिक जिल्ह्यातली एक व्यक्ती होती गणितज्ञ, ज्यांचं नाव आहे कापरेकर सर. या कापरेकर सरांनी जगाला कापरेकर स्थिरांक हा दिला. आता कापरेकर स्थिरांक काय आहे ते समजून घेऊ, म्हणजे तुम्हाला कापरेकर स्थिरांकही कळेल, बे वजाबाकीचा आणि चढत्या उतरता क्रमासंबंधीचा खेळही समजेल आणि त्यातून कशी गणिताची मजा येते तीही कळेल. यासाठी मित्रांनो तुम्ही कोणतेही चार अंक घ्या. मी घेतो दोन, पाच, चार आणि तीन असे मी चार अंक निवडले. इथं फक्त लक्षात एकच ठेवायचं, तुम्ही जे चार अंक निवडणार आहे त्यामध्ये कोणतेही दोन अंक सारखे नको. तर दोन, पाच, चार, तीन हे तर मी चारही वेगवेगळेच निवडले. ह्या अंकांचं काय करायचं, सर्वात पहिल्यांदा लिहायचा उतरता क्रम आणि नंतर लिहायचा चढता क्रम. उतरता क्रम आधी लिहा, कारण आपल्याला उतरत्या क्रम क्रम लिहिला आणि चढता क्रम लिहिला का त्याची वजाबाकी करायची आहे. तर वजाबाकी करताना मोठी संख्या वर असली पाहिजे, म्हणजे उतरता क्रम जो राहील तो ती संख्या तयार होईल ती मोठी असणार. उतरता क्रम लिहिताना बघा पाच, चार, तीन, दोन बघा, आणि चढता क्रम कसा राहील दोन, तीन, चार, पाच. काय कृती केली मित्रांनो, कोणतेही चार अंक घ्या ज्यामध्ये कोणतेही दोन अंक सारखे नका घेऊ. पुढे काय करायचं, त्याच त्या अंकांचा चढता आणि उतरता क्रम लिहून घ्या. उतरता क्रम वरती लिहा, चढता क्रम खाली लिहा. जी संख्या तयार झाली त्याची वजाबाकी करा. काय येईल मित्रांनो वजाबाकी, पाचातून दोन गेले तीन राहिले, चौतीस मधून तीन काढले तर एकतीस राहिले, तीनशे तेरातून चार काढले तर तीनशे नऊ राहतात आणि तीन हजार ब्याण्णव मधून पाच काढले तर हे दोन काढून टाका, नंतर तीन काढा म्हणजे सत्याऐंशी. तीन हजार सत्याऐंशी हे झालं उत्तर. तुम्ही म्हणाल मित्रांनो ही जी वजाबाकी केली ही कशी केली, तर या संबंधीचा एक व्हिडिओ मी तुम्हाला दिलाय. ही खूप गमतीदार वजाबाकी आहे आणि ही या वजाबाकीचा सुद्धा खेळ मी तुम्हाला समजावून सांगणार आहे. खूप सोप्या पद्धतीने अशी वजाबाकी करता येते, उसना घ्यायची गरज नाही पडत, तर तेही तुम्हाला समजावून देतो. आता जे उत्तर आलं ना मित्रांनो, याचा पुन्हा काय करा, उतरता क्रम आणि चढता क्रम हे कुठपर्यंत करायचं सांगतो, काळजी करू नका. त्यालाच तर कापरेकर स्थिरांक म्हणतात. एक संख्या अशी मिळते की त्यानंतर तुम्ही किती वेळा ही कृती केली तर प्रत्येक वेळी उत्तर तेच तेच मिळत जातं, उत्तर चेंज होत नाही.
तर इथं तीन हजार सत्याऐंशी आले ना. उतरता क्रम लिहू मित्रांनो, आठ सात तीन शून्य आणि इथं शून्य तीन सात आठ. वजाबाकी करा, हे आठातून शून्य काढले, आठ राहिले, सत्याऐंशी झाले, तीन काढले, चौऱ्याऐंशी राहिले, त्रेचाळीस मधून सात काढले, तीन काढून टाकला, आठशे चाळीस मधून चार काढा तर तीनशे आठशे छत्तीस राहिले, आठशे छत्तीस आठ हजार तीनशे साठ मधून आठ काढले तर आठ हजार तीनशे बावन्न. ही झाली मित्रांनो वजाबाकी. पुन्हा एकदा करा, उतरता क्रम चढता क्रम, उतरता क्रम आठ पाच तीन दोन आणि इकडं दोन तीन पाच आठ. पुन्हा वजाबाकी करा, आठातून दोन गेले सहा, पासष्ट मधून तीन गेले बासष्ट, सहाशे तेवीस मधून पाच काढले तर सहाशे अठरा आणि ह्या ब्याऐंशीतून आठ काढले तर दोन काढले सहा काढा अजून तर चौऱ्याहत्तर, सहा हजार एकशे चौऱ्याहत्तर. आलं लक्षात मित्रांनो? आपलं काम झालंय मित्रांनो. पण चला पुढे एक पायरी करून पाहू काय होतं. सहा हजार एकशे चौऱ्याहत्तरचा उतरता आणि चढता, उतरता आणि चढता सहा हजार एकशे चौऱ्याहत्तर ना, तर उतरता क्रम काय होईल, सात सहा चार एक आणि एक चार सहा सात. वजाबाकी करा, सातातून एक गेला सहा, सहासष्ट मधून च-, चार गेले तर राहतील बासष्ट, चोवीस मधून सहा काढले तर सहाशे अठरा आणि हा एक टाकला, एक्क्याऐंशी मधून सात काढले तर मित्रांनो राहतील चौऱ्याहत्तर, सहा हजार एकशे चौऱ्याहत्तर. आता मित्रांनो तुमच्या लक्षात आलं असेल, इ-, इथं एक पायरी, दोन पायरी, तीन पायऱ्या केल्या. तीन पायऱ्या केल्यानंतर तुम्हाला जी संख्या मिळाली ना सहा हजार एकशे चौऱ्याहत्तर, सेम ती पायरी पुढं जर वाढवली आपण तर पुन्हा उत्तर सहा हजार एकशे चौऱ्याहत्तर आलं. आता तुम्ही हे किती वेळा केलं तरी सहा हजार एकशे चौऱ्याहत्तर हे उत्तर कायमस्वरूपी राहील मित्रांनो. किती वेळा पायऱ्या करा, बदलतच नाही. आणि यालाच म्हणायचं कापरेकर स्थिरांक. कापरेकर सरांनी जगाला हा स्थिरांक दिला, कॉन्स्टंट, kaprekar constant, जो आहे सहा हजार एकशे चौऱ्याहत्तर. आहे की नाही मित्रांनो गंमत? त्यासाठी काय करावं लागेल तुम्हाला, कोणतेही चार अंक निवडा, त्यातले दोन अंक कमीत कमी वेगळे निवडा, म्हणजे सारखे नका निवडू. त्याचे उतरता क्रम मांडा, चढता क्रम मांडा, उतरता क्रम चढता क्रम मांडून झाला का त्याची वजाबाकी करा. ही वजाबाकी मी कशी केली मित्रांनो सांगतो, काळजी करू नका, हे सुद्धा समजावून देणार आहे मी. त्या संबंधीचा सुद्धा एक खेळ आहे, तोही समजावून देतो. तर उतरता क्रम चढता क्रम मांडला की जे उत्तर येईल ना ते उत्तर पुन्हा उतरता आणि चढता क्रमात मांडून घ्या, पुन्हा उत्तर काढा, पुन्हा उतरता चढता क्रमात मांडा. किती वेळा करावं लागेल? जोपर्यंत तुम्हाला हे उत्तर मिळत नाही तोपर्यंत करत राहा. पायऱ्या किती कराव्या लागतील सांगता येत नाही आणि तीच तर गंमत आहे. तुम्हाला तेच तर करायचं मित्रांनो, ही प्रॅक्टिस करा. चढता क्रम उतरता क्रम मांडण्याची प्रॅक्टिस होईल, वजाबाकी करण्याची प्रॅक्टिस होईल आणि स्वतःला आनंद मिळेल मित्रांनो की मी काही अंक असे निवडले होते की त्याच्या इतक्या साऱ्या पायऱ्या केल्यानंतर मला कापरेकर स्थिरांक मिळाला.
हा सुद्धा आनंद आहे की नाही मित्रांनो? आणि हीच श्रद्धांजली व्हायची आपण कापरेकर सरांना. कोणते तरी चार अंक घ्या आणि कापरेकर स्थिरांक शोधून पहा. शेवटी एक वेळ अशी येईल मित्रांनो, सहा हजार एकशे चौऱ्याहत्तर हे उत्तर मिळालं का समजायचं आपल्याला कापरेकर स्थिरांक मिळाला. यानंतर तुम्ही यावर कितीही वेळा सेम कृती करत गेले तर उत्तर कधीही बदलत नाही, ते कॉन्स्टंट राहतं, स्थिर राहतं आणि म्हणूनच त्याला कापरेकर स्थिरांक म्हटले मित्रांनो. तर हा सुद्धा एक गमतीदार खेळ आहे ज्यामुळे गणिताची आवड वाढू शकते मित्रांनो, गणिताचा आनंद मिळतो आणि गणित मजेशीर वाटतं. आतापर्यंत मित्रांनो मी तुम्हाला गणितासंबंधी खूप मजेशीर असे चार खेळ समजावून दिले. हे खेळ तुम्हाला जर आवडले असतील तर आपल्या व्हिडिओला लाईक करायला विसरायचं नाही बरं, आणि चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदा आला असाल ना तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरायचं नाही, म्हणजे आपल्या ह्या व्हिडिओला सपोर्ट मिळेल, आपल्या चॅनलला सपोर्ट मिळेल. तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लगेच लाईक करून टाका. अजून एक खेळ शिल्लक आहे जो वजाबाकीच्या संबंधी आहे. मी या टाईपने जी वजाबाकी केली ना ही वजाबाकी तुम्हाला समजावून देणार आहे आणि याच पद्धतीने तुम्ही जर वजाबाकी केली तर तुम्हाला वजाबाकी करताना उसना घेण्याची गरज नाही पडणार. खूप साऱ्या मित्रांची अडचण आहे, स्पर्धा परीक्षा देणारे खूप सारे मित्रांचा मला मेसेज असतो की सर वजाबाकी कशी करायची सोप्या पद्धतीने ते समजावून द्या. म्हणजे वजाबाकी करताना उसना घ्यायची वेळ आली की अडचण होते म्हणजे होते. तर मित्रांनो वजाबाकी संबंधी मी तुम्हाला अशी एक ट्रिक सांगणार आहे जी खूप गमतीशीर देखील आहे आणि तुम्हाला उसना न घेता सुद्धा वजाबाकी करता येईल. एक महत्त्वाचं सांगायचं राहिलं मित्रांनो, कापरेकर स्थिरांक, kaprekar constant जो आहे सहा हजार एकशे चौऱ्याहत्तर तो चार अंकी संख्येसंबंधी, पण तीन अंकी संख्येसंबंधी सुद्धा kaprekar constant आहे मित्रांनो, तो चारशे पंच्याण्णव आहे, लक्षात ठेवा. तर तीन अंकी संख्या घ्या कोणतीही तुम्ही, त्याची चढत्या उतरत्या क्रमाने मांडणी करत आपण मी ज्या पद्धतीने समजावून दिलं त्या पद्धतीने मांडणी करत जा. एक वेळ अशी येईल की तुम्हाला चारशे पंच्याण्णव ही संख्या मिळेल. त्यानंतर तुम्ही किती वेळा सेम कृती केली तर चारशे पंच्याण्णव हेच उत्तर शेवटपर्यंत शिल्लक राहतं. तर हा सुद्धा kaprekar constant आहे मित्रांनो चारशे पंच्याण्णव. आणि दुसरा तर तुम्हाला सांगितलाच मी सहा हजार एकशे चौऱ्याहत्तर. तर हे लक्षात असू द्या, जगाला दिलेली देण आहे आपल्या भारतातल्या गणितज्ञांनी. जो गणितज्ञ आपल्या महाराष्ट्रातला होता, आपला अभिमान वाटला पाहिजे, बरोबर की नाही? तर हे kaprekar constant आहे, तुम्ही नेटवर जाऊन सर्च करू शकता kaprekar constant, तर तुम्हाला नेटवर ह्या दोन संख्या मिळतील बघा. आता समजून घेणार आहोत मित्रांनो वजाबाकीचा खेळ, ज्यामुळे तुम्हाला वजाबाकी करणं एकदम सोपं वाटेल. यासाठी मी पाचशे बारा आणि तीनशे अडतीस अशा दोन संख्या घेतो. इथं बघा दोनातून आठ जात नाही, उसना घ्यावा लागेल. इकडून त्याला उसना दिला की पुन्हा इथं एक मधून तीन जात नाही, याला उसना देऊन झालाय, पुन्हा इथं शून्य राहणार आहे, पुन्हा उसना घ्या. आहे की नाही गडबड मित्रांनो? सोपी पद्धत मित्रांनो, पाच एक दोन असे उभ्या पद्धतीने मांडणी करून घ्या. याच्या समोर हेच अंक मांडायचे. पाचच्या समोर इथं तीन आहे ना, तो तीन त्याच्या समोरच मांडा. हा तीन एकाच्या समोर, हा आठ दोनाच्या समोर आहे, मांडणी झाली.
खूप मजा आहे मित्रांनो ही वजाबाकी करताना. बघा पाचातून तीन काढा, राहिले दोन, एकवीस झाले ना, एकवीसमधून तीन काढा, हा एक काढून टाका टाकला, दोन काढले पुन्हा अठरा राहिले. आता ब्याऐंशीमधून आठ काढा, दोन काढले तर अजून सहा काढायचे बाकी, म्हणजे एकशे चौऱ्याहत्तर शिल्लक राहिले. हे झालं उत्तर. किती सोपं आहे की नाही? आणि हीच कृती मी इथं आडव्या पद्धतीने करत होतो अगोदर. कसं बघा, पाचातून तीन गेले, दोन राहिले, हा एक झाला ना, हे एकवीस झाले बघा, जो इथं तयार झाला होता. एकवीस मधून तीन काढले, राहिले अठरा. आता हे अठरा आणि हे दोन एकशे ब्याऐंशी झाले, एकशे ब्याऐंशीतून हे आठ काढले आणि मग एकशे चौऱ्याहत्तर शिल्लक राहिले. अशा पद्धतीने मी करत होतो. जितका जास्त सराव होईल ना मित्रांनो या वजाबाकीचा, तितकं तुम्ही चटपट करू शकता. इथं कोणताही उसना घ्यायची गरज पडत नाही. आणि तोंडी वजाबाकी करण्याची सवय तुम्हाला जर लागली तर ही वजाबाकी करताना तुम्हाला कधीच अडचण येत नाही. ही साखळी मित्रांनो, ही वजाबाकी करताना तोंडी वजाबाकीची प्रॅक्टिस होते आणि तोंडी वजाबाकीची जितकी जास्त जितकी जास्त प्रॅक्टिस तितकी ही वजाबाकी करायला सोपी. नाही लक्षात आलं? अजून एक उदाहरण घेतो. उदाहरणार्थ मित्रांनो सात हजार तीनशे पाच आणि दोन हजार नऊशे बहात्तर. बघा पाचातून दोन जातात पण इथं शून्यातून सात जात नाही, तीनातून नऊ जात नाही. उसना घ्यायची गरज आहे की नाही? मी तुम्हाला सांगितलं आताच काय करायचं, सात तीन शून्य पाच समोर लिहून घेतले. ह्या साताच्या समोर कोण आहे? दोन. समजा इथं तीनच अंक आले तर हा तीन, हे समजा तीनच अंक असले तर तीनाच्या समोर नऊ येणार, तर इथं तीनाच्या समोर नऊच लिहा. साताच्या समोर कोणी आहे का? नाही, तर मग इथं शून्य लिहा. सोपे की नाही? तर बघा साताच्या समोर दोन आहे, इथं नऊ आहे, इथं सात आहे, इथं दोन आहे. काय करायचं, वरतून सुरुवात करा. सातातून दोन गेले पाच, त्रेपन्न तयार झाले. त्रेपन्न मधून नऊ काढा, हे तीन काढून टाकले, अजून सहा काढा, राहिले चौवेचाळीस. चौवेचाळीस चाळीस मधून सात काढा, राहिले चारशे तेहतीस. आणि ह्या पस्तीस मधून दोन काढा, चार हजार तीनशे तेहतीस. तर झालं उत्तर मित्रांनो, चार हजार तीनशे तेहतीस हे जे उत्तर आहे कोणत्याही प्रकारचा उसना न घेता तुम्ही हे उत्तर शोधू शकता. खूप सोपी वजाबाकी आहे मित्रांनो. आपल्या आजच्या व्हिडिओत मी तुम्हाला पाच गणिताचे अशा गमतीशीर गोष्टी सांगितल्या की ज्या तुम्हाला नक्की आवडतील मित्रांनो. अशा ह्या गमतीशीर गोष्टींचा सराव करा, गणिताची मजा घ्या. जितका जास्त सराव कराल, जितकी गणिताची मजा घ्याल मित्रांनो, तितकं तुम्हाला गणित आवडायला सुरुवात होईल. आणि गणित आवडीचं होणं जास्त महत्त्वाचं आहे. आपल्या ह्या व्हिडिओचा उद्देश गणिताची आवड निर्माण व्हावी आणि गणिताबद्दल तुमच्या मनात भीती राहू नये. खूप सारे मित्र आहे, सगळे विषय सोपे जातात, गणितच अवघड जातो. गणित हा विषय अजिबात अवघड नाही मित्रांनो. तुम्ही गणिताचा सराव करा. गणित हा पाठांतराचा विषय नाही ना.
गणित जितका जास्त सराव कराल ना तितकं गणित अंगवळणी पडतो आणि गणित एकदा अंगवळणी पडलं की गणिताशी खेळायला मजा येते. तर या पद्धतीने तुम्ही गणिताशी खेळू शकता, गणिताची मजा घेऊ शकता, गणिताचा आनंद लुटू शकता. आणि हा आनंद लुटता लुटता तुम्ही आपला हा व्हिडिओ दुसऱ्यांना सुद्धा शेअर करू शकता मित्रांनो, जेणेकरून मित्रांनो त्यांना देखील गणिताचा आनंद लुटता येईल. तर चला मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. व्हिडिओबद्दलचा प्रतिसाद आपल्या ह्या व्हिडिओच्या खाली कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरायचं नाही. आणि सर्वात महत्त्वाचं मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. चॅनलवर तुम्ही पहिल्यांदा आला असाल, चॅनल तुमच्याकडून सबस्क्राईब करायचं राहून गेला असेल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करून ठेवा. तुम्ही चॅनल सबस्क्राईब केला म्हणजे आपल्या चॅनलला सपोर्ट मिळतो. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रांनाही शेअर करा. जितका जास्त तुम्हाला हा व्हिडिओ शेअर करता येईल ना तितका जास्त शेअर करा. महाराष्ट्रातल्या एकाही पोराला गणिताची भीती नको वाटायला. एकदा गणित गमतीशीर वाटलं रे वाटलं की गणिताची भीती वाटणार नाही. तर चला मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. अशाच एखाद्या महत्त्वाच्या व्हिडिओमध्ये लवकरच तुमच्या भेटीला येईल. तोपर्यंत बाय बाय, जय हिंद.